शेतातून चारा घेऊन येत असताना शेताच्या बंधाऱ्यावरून बैलगाडी जात असताना अचानक बैलगाडी उलटी झाल्याने लोखंडी कठड्याला लावलेला लोखंडी विळा डोक्यात घुसल्याने सातवीत शिकणारा तेरा वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवार अकरा मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास जळगाव तालुक्यातील वाकडी गावानजीक घडली आहे. याप्रकरणी एमआयडीसी पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गौरव आनंदा पाटील वय तेरा राहणार वाकडी तालुका जळगाव असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. मिळालेली माहिती अशी की गौरव पाटील हा सोमवारी दुपारी चारा आणण्यासाठी शेतात बैलगाडीने गेला. शेतात चारा घेऊन येत असताना दुपारी अडीच वाजेच्या सुमारास बैलगाडीने शेताच्या बांधावरून येत होता. त्यावेळी अचानक बैलगाडी उलटी झाली. यात बैलगाडीच्या कठड्याखाली गौरव दाबला गेला. त्यातच बैलांनी झटका दिल्याने लाकडी धुसर तुटली. त्यामुळे लोखंडी कवठ्याला लावलेला लोखंडी विळा गौरवच्या कपाळात घुसला. घटनेत गौरव पाटील हा जागीच ठार झाला. शेताजवळ असलेल्या काही शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मयत घोषित केले. मुलाच्या कुटुंबियांनी रुग्णालयात मोठा आक्रोश केला.